तेल घातले, तेल घातलं आहे. आता आपली चिवड्याला बनवणारे साहित्य शेंगदाणे, मुरमुरे आणि पोहे. आणि हे बघा कांदे, कढीपत्ता, सांबार आणि मिरची. आपण यांचा करणार आहोत चिवडा. साधी आणि सोपी पद्धत. आता आमचं तेल झालं आहे गरम, तर त्याच्यामध्ये थोडंसं मी जिरा टाकते. मला जिरा खूप आवडतो. त्यामध्ये मी आता शेंगदाणे घालते. तर बघा आमचे शेंगदाणे आता लालसर झाले, शिजलेले आहेत. तर आपण त्यांना काढून घेऊ. काढून इथे ठेवायचे. हे बघा मी आता कांदे घालत आहे.
कांदे शिजत आहेत. कांद्याबरोबर ते आता कढीपत्ता पण घालत आहे, कारण हे सोबतच मग शिजून जातात. मिरची वगैरे वगैरे, सांबार वगैरे सर्व एकत्र शिजवते मग. मग सगळे एकत्र असे भाजून जातात लालसर. आता इथलं सगळं साहित्य शिजलं आहे. याच्यामध्ये मी हळद घालते. याच्यामध्ये हळद आणि थोडंसं तिखट टाकते. चवीनुसार नमक. आता हे सगळं झाल्यानंतर एकदा मिळवून घ्यायचं. हा मिळवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये पोहे घालायचे. आता याला मिळवून टाकायचे. याला पद्धतशीर मिळवून टाकायचं.
पत्ता आहे. पत्ता आहे म्हणलो.
मुरले घालत आहे. मुरले घालले. बघा, आता मुरले घालले. आता हे अजून एकदा मिळवून घ्यायचं आणि मग आपला हे बघा, आमचा चिवडा आता कुरकुरीत झाला आहे. बघा, किती छान कलर आला आहे याला, किती छान कलर आला बघा. सगळं व्यवस्थित झालं आहे. आणि मी म्हणते, माझी हे सोपी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.